खर तर ज्यावेळी शिवबाराजे छोटे होते आणि मासाहेब जिजाऊंना ते काही काम करू देत नव्हते, मासाहेब वैतागल्या होत्या, संतापल्या होत्या. या छोट्या शिवबाला काहीतरी कामात अडकवल्याशिवाय हा आपल्याला काम करू देणार नाही हे त्यांना कळून चुकलं. शेजारी एक जगाचा नकाशा पडला होता. मासाहेब जिजाऊंनी तो हातात घेतला. त्या जगाच्या नकाशाचे 15-16 तुकडे केले आणि ते तुकडे झालेला जगाचा नकाशा त्यांनी छोट्या शिवबांच्या हातात दिला आणि मासाहेबांनी सांगितलं की शिवबाराजे, आता तुम्ही इथं मांडी घालून बसा आणि हा तुकडे झालेला जगाचा नकाशा मला पुन्हा पहिल्यासारखा जोडून दाखवा. ते छोटे शिवबाराजे ते जगाच्या नकाशाचे तुकडे घेऊन खाली बसले. तो जगाचा नकाशा जोडायला लागले. मासाहेबांनी विचार केला, जगाचा नकाशा जोडायचा आहे, साधी गोष्ट नाही. प्रांत न प्रांत माहिती पाहिजे, डोंगर दऱ्या माहिती पाहिजेत, देश न देश माहिती पाहिजे, तर जगाचा नकाशा जोडता येईल. आणि हा सगळा जगाचा नकाशा जोडायला शिवबा राजांना किमान तासभर तरी लागेल आणि आपलं काम त्याच्यामध्ये होऊन जाईल. शिवबाराजे नकाशा जोडत बसले. मासाहेब जिजाऊ आपल्या कामाला गेल्या, पण 5 मिनिटं झाली आणि शिवबाराजे धावत आले. मासाहेबांना म्हणाले, मासाहेब, जगाचा नकाशा जोडून झाला. मासाहेबांना आश्चर्य वाटलं, जगाचा नकाशा जोडणं म्हणजे साधं नाही, सोपं नाही, इतक्या लवकर कसं साधलं शिवबाराजे, तुम्हाला एवढ्या लवकर कसं जमलं, जगाचा नकाशा जोडलात कसा? त्यावेळी शिवबाराजे मासाहेबांना म्हणाले, मासाहेब, तुम्ही जो जगाचा नकाशा मला दिला होता त्या नकाशाच्या तुकड्यांच्या पाठीमागं एका माणसाचं चित्र होतं. मी पहिल्यांदा माणूस जोडला, उलटून बघितलं, जग आपोआप जोडलं गेलं होतं.